जांबूत थोरात वस्ती येथे सकाळी 6 वाजता लघुशंकेसाठी चाललेल्या भागुबाई रंगनाथ जाधव, अंदाजे वय 75 ते 80, या महिलेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. या घटनेने जांबूत परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून वनमंत्री जोपर्यंत घटनास्थळी येत नाहीत तोपर्यंत मृतदेह जागेवरून हलवणार नाही अशी भूमिका घरच्यांनी घेतली आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी समीर गोरडे, आंबेगाव.
बाहेर आली, मी दरवाजात उभी होती. आजीला पाहत होतो, बिबट्याने झडप घातली आणि इकडे पळत आणली.
नेमकं किती वाजता आलं हे?
6:30ला.
6:30 वाजता. इथून अंतर किती असेल त्या तुमच्या घरापर्यंतचं, आजींच्या घरापर्यंतचं?
अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर. म्हणजे नेमकं कुठं कुठे बिबट्याने त्यांना म्हणजे काय काय कसं केलं?
असं इथं हे धरलं.
हे मानेच्या तिथे.
आणि मी घरात सांगायला जाईपर्यंत इकडे आला तो. मग मला पाठवलं.
सकाळी अंदाजे किती वाजता?
6:30ला.
6:30 वाजता.
आणि तुम्हाला कसं काय कळालं की ही घटना?
मी दरवाजात उभी होती.
म्हणजे तुम्ही दरवाजात उभे असताना पाहिलं का?
मग तुम्ही
हा, मी तर पाहिलं, घरात सांगायला जाईपर्यंत इकडे आला.
मग ज्यावेळेस तुम्ही पाहिलं त्यावेळेस बिबट्या ओढून नेत होता किंवा काय?
हा, ओढ नाही धरलं आजीला, असं पळाला मागे. मी घरात गेली सांगायला, तिकडे पळून आला.
मग त्यावेळेस तुम्ही बिबट्या आणि आजींचा जो संघर्ष होता तो स्वतः डोळ्यांनी पाहिला.
पाहिला. हा.
तुम्ही संघर्ष पाहिला, पण प्रतिकार करण्याचा काही प्रयत्न केला का तुम्ही?
नाही, मी घरात गेली सांगायला बाकीच्यांना सांगायला.
हां.
तुम्ही स्वतः घाबरल्यामुळं बाकीच्यांना आरडाओरडा करून सांगितल्यामुळं
हा, मग आम्ही पळत आलो मागे परत.
मग अर्धा किलोमीटर अंदाजे अंतर असेल इथून ते तिथपर्यंत.
हा हा,
समजा तुम्ही घटना घडल्यानंतर सांगितलं, मग त्यावेळेस कोण कोण आलं पळत किंवा त्या बिबट्याला हे करण्या रोखण्यासाठी?
सर्वजण घरातले आले होते, आजूबाजूचे घरातले सर्व आम्ही बाहेर.
हा, पण ज्यावेळेस तुम्ही आले तोपर्यंत बिबट्याने कुठपर्यंत ओढीत नेलं, किती लांब नेलं?
त्या ऊसात मध्ये आणली होती आम्ही शोधत शोधत.
ठीक आहे.